नमस्कार. उद्या दुसरा श्रावणी शुक्रवारी तीन व्रतांचा महायोग होत आहे. कोणती आहेत ही व्रते आणि ही केल्याने मिळेल सुख, वैभव आणि अपार असा लाभ. अतिशय सोपी पूजा पद्धती आणि हे व्रत कसे करावयाचे याची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. असेच नवनवीन व्रतवैकल्ये, सणावारांची माहिती मी आपल्या चॅनलला दररोज अपलोड करत असते. तर ही माहिती जर तुम्हाला आवडत असेल तर माझ्या असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि व्हिडिओला लाईक करून अजून तुम्हाला कोणत्या सणाबद्दल माहिती जाणून घ्यायची आहे ते मला नक्की कमेंट करून सांगा. चला तर मग सुरुवात करूया. व्रतवैकल्याचा सणउत्सवांची रेलचेल असलेला चातुर्मासातील श्रावण महिना सुरू आहे. दररोज वेगवेगळी व्रते आणि या व्रतांचे अनन्यसाधारण असे महत्त्व श्रावण मासाचे महात्म्य आहे. रविवार ते शनिवार या दिवसात साजरी केली जाणारी व्रतवैकल्ये अनेक अर्थाने विशेष आहेत. आणि उद्या म्हणजेच श्रावणी शुक्रवारी तीन व्रतांचा महासंयोग जुळून आल्याचे सांगितले जात आहे. कोणती आहेत ही व्रते? तर श्रावण शुद्ध पक्षातील पुत्रदा एकादशीचे उद्या व्रत आहे. तसेच जरा जिवतिका व्रत म्हणजेच जिवतीची पूजा आहे. आणि तिसरे म्हणजे श्री विष्णू वरदलक्ष्मी म्हणजेच वरदलक्ष्मीसह गणेशाची पूजा करायचे वरदलक्ष्मी व्रत. अशी तीन व्रते एकत्र येत आहेत. लक्ष्मीनारायणाचे विशेष शुभ आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी, धनधान्य, सुखसमृद्धी आणि वैभव प्राप्त करून देण्यासाठी ही तिन्ही व्रते आवर्जून करावीत. अतिशय सोपी आणि सहज पद्धतीने आपल्याला ही व्रत घरच्या घरी करता येते. श्रावण महिन्यातील पुत्रदा एकादशी व्रत. प्रत्येक marathi महिन्यातील शुद्ध आणि वद्य पक्षात येणाऱ्या एकादशीच्या दिवशी श्री विष्णूंचे पूजन, आराधना, उपासना, नामस्मरण करण्याची परंपरा आहे. एकादशी ही तिथी भगवान महाविष्णूंची लाडकी तिथी मानली जाते. अनेक उपासक निर्हेतुकपणे दर महिन्याला एकादशी व्रत करतात. श्रावण महिन्यातील शुद्ध एकादशी पुत्रदा एकादशी म्हणून ओळखली जाते. पुत्रदा एकादशीचे महत्त्व वेगळे असल्याचे सांगितले जाते. या दिवशी श्री विष्णूंचे आवाहन करून षोडशोपचार पूजा करावी. श्री विष्णूंची आरती करावी. मनापासून नमस्कार करावा. प्रसादाचे वाटप करावे. शक्य असल्यास विष्णू सहस्रनामाचे पठण या दिवशी करावे. विष्णू सहस्रनाम म्हणणे शक्य नसेल तर ते श्रवण करावे.
दुसरे व्रत म्हणजे वरदलक्ष्मी व्रत. वरदलक्ष्मी व्रताचे प्रामुख्याने रोगमुक्ती मिळवण्यासाठी हे सर्वत्र केले जाते. सध्याच्या काळात केवळ रोगमुक्तीसाठी असे व्रत आचरले जातेच असे नाही, तरीही व्रताचरणाच्या परंपरेत खंड पडू नये यासाठी अनेक ठिकाणी हे व्रत कुलाचार म्हणून श्रद्धापूर्वक केले जाते. या व्रतात अनेक भागात देवीची प्रतिकृती तयार केली जाते. देवीला सुंदर साडी नेसवली जाते. अलंकार, दागिने, हार, नथ, कंबरपट्टा यांचा शृंगार केला जातो. गणेश व लक्ष्मीची पूजा केल्याने आपल्याला वरद म्हणजेच आशीर्वाद प्राप्त होतो, म्हणून हे व्रत वरदलक्ष्मी म्हणून व्रत म्हणून ओळखले जाते. तिसरे व्रत म्हणजे जरा जिवतिकेची पूजा. श्रावण महिन्यातील प्रत्येक शुक्रवारी महिला जिवतीचे चित्र लावून गंध, हळद, कुंकू, फुले, आघाडा, दुर्वा यांनी पूजा करतात किंवा श्रावण महिन्याच्या सुरुवातीला लावलेल्या जिवतीचा कागद समोर ठेवून त्यातील जिवतीची पूजा केली जाते. जिवतीची पूजा झाल्यानंतर तिला औक्षण करून तिची आरती करतात. घरातील लहान मुलांना पाटावर बसवून त्यांना औक्षणही केले जाते. हे जिवतिके, माझे बाळ जिथे असेल तिथे तू त्याचे रक्षण कर, अशी प्रार्थना केली जाते. जिवतिका हे आपले व्रत मुलाबाळांच्या आयुष्यवृद्धीसाठी आचरण्यात येते. जिवतीच्या पूजेसह कुलदेवी आणि लक्ष्मीमातेची पूजा देखील या दिवशी नक्की करावी असे सांगितले जाते. यानंतर धूप दीप अर्पण करावे. साखरेचा, चणे फुटाण्याचा, पुरणवरणाचा नैवेद्य नक्की दाखवावा. यानंतर आरती करावी, देवीची ओटी भरावी असे सांगितले जाते. तर जरा जिवतिका व्रत, एकादशीचे व्रत आणि वरदलक्ष्मीचे व्रत येणाऱ्या शुक्रवारी तुम्ही नक्की करा आणि लक्ष्मी विष्णूचे आशीर्वाद नक्की आपल्याला प्राप्त होतील. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून जरूर सांगा. धन्यवाद.